दानपेटी चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या,खोपोली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. काटरंग येथील श्री महालक्ष्मी मंदिरात चोरीची घटना घडल्यानंतर खोपोली पोलिसांनी तपास करत आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. आरोपींची कसून चौकशी केल्यावर आरोपींनी खालापूर, रसायनी, कर्जत, कळंबोली, पाली, खोपोलीसह सहा ठिकाणच्या मंदिरांमध्ये चोरी आणि दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली. विविध घटनांमध्ये दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपयांचा मुद्देमाल, टीव्ही, तांबा पितळेची पूजेची भांडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या अटळ चोरट्यांच्या मुसक्या आवळणाऱ्या खोपोली पोलिसांचे कौतुक जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
दिनांक सात जुलैला आपलं काटरंग येथील महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणचं मेन गेट आणि गाभाऱ्याचं जे गेट आहे तर ते तोडून आतमधल्या मंदिराच्या गाभाऱ्यातील दानपेटी आणि त्यामधील काही रक्कम होती तर ती अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेलेली होती. यामध्ये खोपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी सी आर नंबर दोनशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच अ अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला होता. यामध्ये सदरचा एक मंदिर चोरीचा गंभीर गुन्हा असल्यामुळं आपण खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शीतलराव साहेब आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अभिजित वरांबळे यांना याबाबतच्या डिटेक्शनबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक तपास असेल किंवा यामध्ये संशयित जे इसम आहेत त्यांनी जे गुन्ह्यात वापरलेलं जे वाहन होतं त्या वाहनाच्या एक विशिष्ट ठेवणीवरून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे याचं डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत. त्यातील एक एक जो आहे तर त्याचं वय आहे छत्तीस वर्ष, कळंबोली येथे राहणार आहे आणि दुसरा बत्तीस वर्ष राहणार पेडली पाली या ठिकाणचा आहे. यामध्ये एकूण आठ गुन्ह्यांची त्यांच्याकडनं आपण कबुली प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये सहा गुन्हे मंदिर चोरीचे आहेत. त्यामध्ये Khopoli police station, Khalapur police station, Rasayani, Karjat, Kalamboli, Pali या ठिकाणची मंदिर चोरीचे गुन्हे त्यांच्याकडनं उघडकीस आलेले आहेत. आणि पाली पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते तर ते देखील त्यांच्याकडनं आपल्याला उघडकीस आलेले आहेत. या संपूर्ण ह्याच्यामध्ये जवळपास दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपयाचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडनं रिकव्हर केलेला आहे. ही जी उल्लेखनीय कामगिरी आहे तर ती रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अतुल झेंडे सर आणि खालापूर पोलीस स्टेशनचे पी I Shitalkumar Raut Saheb, D बी पथकाचे इन्चार्ज अभिजित वरांबळे, त्याचप्रकारे head constable Kumbhar, head constable Patil, head constable Jadhav, P N Bhalerao, P N Shedge, P N Masal, police constable Rathod, police constable Kalamkar, police constable Devkate या सर्वांनी अतिशय चिकाटीने सदर गुन्ह्यातील जे आरोपी होते यांचा चांगल्या प्रकारे पाठपुरावा करून तांत्रिक विश्लेषण, त्यासोबत गोपनीय इन्फॉर्मेशन या अनुषंगाने अतिशय चांगल्या प्रकारचे एक डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे.
रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरणाऱ्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. चोरट्यांनी खोपोलीत मोर्चा वळवत काटरंग येथील श्री महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्याचे कुलूप तोडून दानपेटीतील रोकड चोरली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरामळे यांच्या पथकाने या प्रकरणात दोन आरोपींना अटक केली होती. आरोपींकडून दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी सराईत असून एकाच प्रकारच्या ठिकाणी घरफोडी चोरी करण्याची त्यांची कार्यपद्धती असल्याचे समोर आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत, पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरामळे, हवालदार Pradeep Kumbhar, P V Patil, V V Jadhav, Pravin Bhalerao, L G Shedge, R S Masal, A S Rathod, P M Kalamkar, K D Devkate यांच्या पथकाने ही कारवाई केली. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.